आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
कोलवडी गावातील मुळामुठा नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीवर गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकाने कारवाई केली. त्याचवेळी 35,40,000 रुपयांचा पोकलँड, 2 ट्रॉलीसह ट्रॅक्टर, 8 ब्रास वाळू असा माल जप्त करण्यात आला आहे. पंकज सदाशिव गायकवाड, वयवर्ष 38, राहणार भैरोबा वस्ती, कोलवडी, तालुका हवेली असे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे नाव आहे. पंकज गायकवाड याच्या विरुद्ध कोंढवा व पौड पोलीस ठाण्यात खून, हडपसरमध्ये जबरी चोरी, दरोडेची तयारी, बेकायदा जमाव जमवून दंगल माजविणे असे 5 गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला 2 वर्षे तडीपारही करण्यात आले होते. गुन्हे शाखेचे युनिट 6चे पोलीस पथक थेऊर ते कोलवडी गावातील मुळामुठा नदीपात्रामध्ये गस्त करून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांचा शोध घेत असताना कोलवडी येथील शितोळे वस्ती येथे ट्रॅक्टर व पोकलँड दिसून आले. पोलिसांनी पंकज गायकवाड व त्याच्या इतर साथीदारांना ताब्यात घेऊन नदीपात्रातील अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यासाठी वापरलेले ट्रॅक्टर व यंत्रसामुग्री जप्त केली. पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्यांना लोणीकंद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, रमेश मेमाणे, नितीन मुंढे, कनिफनाथ कारखेले, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, गणेश डोंगरे, नितीन धाडगे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.